अंजली दमानिया यांनी समाज माध्यमावर एक पोस्ट केलेली आहे की विरोधी पक्षनेतेपदी सुद्धा एकनाथ शिंदेंना बसवण्याचा भाजपाचा डाव असल्याचं सांगितलेलं आहे. म्हणजेच राज्यात विरोधी पक्षच नको अशा भाजपाचा डाव असल्याचं म्हटलेलं आहे. आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट आहे. सर, एक पोस्ट आलेली अंजली दमानिया यांनी केलेली की राज्यात विरोधी पक्षनेतेपदी एकनाथ शिंदेंना बसवायचं आहे, राज्यात विरोधी पक्षच नको, अशा प्रकारची ती पोस्ट आहे, यावर कसं बघता?
काही लोकांना काय भविष्य दा- सांगायचं काय सवय पडली का? काय माहिती अंजली दमानियाला काय चाललंय पक्षामध्ये, काय चाललंय महायुतीमध्ये, काय संबंध आहे? त्यांच्या पक्षाचे दोन चार आमदार आहेत का जे सर्व माहिती त्यांना देतात? एखादी पोस्ट समाज माध्यमावर करायची आणि त्याच्यावर काहीतरी वेगळं विचित्र आम्ही काहीतरी संशोधन केलेलं आहे असं दाखवायचं, हे चुकीचं आहे. ज्यांना याच्यातलं काहीच माहीत नाही ते लोक असे पोस्ट करतात आणि त्याला आम्ही सिरियस घेत नाहीत.
त्यांनी असं सांगितलंय की माझ्या सोर्सनी मला ही गोष्ट सांगितलेली आहे म्हणून त्यांनी पोस्ट केली.
अहो, अनेक सोर्स असे अनेकाचे अनेक सोर्स असतात. माझ्या सोर्सने सांगितले मी उद्या देशाचा पंतप्रधान होणार आहे, काय सोर्स होतात काय असे? असे बोगस सोर्स रोज निर्माण होतात ना रोज जातात. म्हणून ह्या सोर्स वगैरे काही नसतं. मन मन घडत कहाण्या बनवायच्या, त्या मार्केटमध्ये टाकायच्या, त्याच्यावर चर्चा घडून आणायची आणि चर्चा घडल्यानंतर मग हे कुणी केली होती पोस्ट, तर यांनी केली होती, असा एकंदरीत प्रकार असतो. स्वतःला हायलाईट करण्यासाठी अनेक लोक असे प्रकार करत असतात, म्हणून आम्ही ह्याच्याकडे सिरियसली पाहत नाहीत.
एक छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे की विधानसभा निवडणुकीत भाजपा भाजपाचा स्ट्राईक रेट चांगला आहे, तसा आमचा सुद्धा स्ट्राईक रेट चांगला आहे, यावर काय म्हणतो?
असेल भुजबळांचा स्ट्राईक रेट चांगला असेल, त्यांचा पक्षाचा असेल, त्यांनी त्या पद्धतीने महायुतीकडे मागणी केली पाहिजे, त्यांना काय पाहिजे ते सांगितलं पाहिजे. आणि लोकसभेला आमचा स्ट्राईक रेट चांगला होता, आमची पण थोडी तारीफ केली पाहिजे, आम्ही पण तर काही केलं होतं ना. आणि म्हणून जेव्हा दोन दिवसानंतर सत्ता स्थापन होते अशा वेळेला या सगळ्या गोष्टीला अर्थ नसतो. आता सत्तेमध्ये संख्या काउंट केली जाते, कुणाच्या पक्षाचे किती आमदार आहेत. तर हा साधा माणूससुद्धा सांगू शकतो की BJP चे सर्वात जास्त आमदार आहेत, शिवसेनेचे त्याच्या पाठोपाठ आहेत आणि त्याच्या पा खाली खाली राष्ट्रवादीचे आहेत. म्हणून सत्तेमध्ये जो सत्तेचा वाटा ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये BJP ला एक नंबर मिळाला पाहिजे, दोन नंबर शिवसेनेला आणि तीन नंबर राष्ट्रवादीला. हे साधं गणित हे सर्वांना कळतं. म्हणून आता ह्या स्ट्राईक रेटवर जर बोलायचं ठरलं तर मग अनेक गोष्टी बाहेर येऊ शकतात. म्हणून या ज्येष्ठ नेत्याने असं बोलणं मला वाटतं उचित नाही आहे.
एक शेवटचा प्रश्न, असं म्हटलं जातं की शिवसेना म्हणजेच आपली शिवसेना आणि एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर अडून बसलेले आहे म्हणून दिरंगाई होते सत्ता स्थापनेला.
अनेक खाते असे असतात जेव्हा सत्ता सत्तेमध्ये चेंजेस येतात, मुख्यमंत्री बदलणार, किंवा एखादा दुसऱ्या पक्षाचा मुख्यमंत्री बनतो त्या टायमाला त्याची असलेली इतर खाती ही डिवाइड होत असतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्या टायमाला गृह खातं देवेंद्रजीकडे होतं. त्याच पद्धतीने हे सगळा छोटा मोठा बदलाव हा येत असतो, परंतु यासाठी या तिन्ही नेत्यांची बैठक आवश्यक आहे. या तिन्ही नेत्यांची बैठक होईल, याच्यावर निर्णय होईल, परंतु त्या त्या गोष्टीला एवढे काही चघळायला लागलेत की त्याच्यामुळं काय शपथविधी थांबलाय की काय, असं काही नाही आहे. शपथविधी ठरल्याप्रमाणे पाच तारखेला पाच वाजता होणार आहे, म्हणून याचा निर्णयसुद्धा उद्या रात्रीपर्यंत लागून जाईल आणि कोणतं खातं कुणाकडे याचं स्पष्टीकरणसुद्धा हे तिन्ही नेते मिळून देतील.
शिंदेकडे जर गृह खातं गेलं तर कुणाला भीती आहे म्हणून असं होतंय, अशा बातम्या पेरल्या जात आहेत का, मग असं म्हणायचं आहे तुम्हाला?
शिंदेंची काम करण्याची पद्धत सर्वांना माहीत झालेली आहे. एखादं काम हाती घेतलं तर त्याचा फडशा पाडायचं काम शिंदेंनी केलेलं आहे, म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची भीती ही अनेकाला आहे. खऱ्या अर्थानं काही लोकांनी जे काही त्यांचे पापावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला आहे तो उघड होण्याची शक्यता जास्त आहे आणि मग त्यांची जागा त्यांना दाखवली जाईल आणि दाखवायची ताकद एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे हे नाकारून चालणार नाही. म्हणून काही लोक देव पाण्यात ठेवून बसलेत की गृह खातं एकनाथ शिंदे साहेबांकडे नको म्हणून.
Video journalist Mangesh Manoj Kulkarni, Zee चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.